गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दुय्यम दर्जाची वागणूक ज्या जागीरदारांनी दिली, ज्या वतनदारांनी दिली, गावच्या पाटलांनी दिली, गावच्या देशमुख वतनदारांनी दिली, त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचं आहे, त्या माणसांना सुद्धा मला मान सन्मानानं जगवायचं आहे, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. शांत चित्तानं ऐकायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरातली महिला ऊसतोडीचं काम करते, ज्या घरातली महिला मेंढपाळीच्या व्यवसायाचं काम करते, त्या माणसांना मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. आणि ह्या जरांग्यानं खुळखुळ्यानं, अरे ज्यांनी आरक्षण दिला, ज्यांना सामाजिक न्याय दिला, गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत सुग्रास असा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून पोहोचवला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या खुळखुळ्याच्या एकदाही बॅनरवर दिसला नाही.